जय ज्योती जय जय क्रांती क्रांती ज्योतिबा जिंदाबाद. जय जय ज्योती जय जय क्रांती क्रांती ज्योतिबा जिंदाबाद. क्रांती ज्योतिबा जिंदाबाद.
फुले चित्रपट टॅक्स फ्री करावा, उमेश कोरराम. तरुण तरुणींनी फुले चित्रपट पाहावा, संजय मते. भंडारा येथे विद्यार्थ्यांसाठी विशेष शोचे आयोजन.
गुलामी से आजाद करना चाहता हूँ, दबे कुचलों को उठाना चाहता हूँ।
You're challenging the religion of the upper castes.
विधवा होना भाग्य में है, गंजा होना नहीं.
विधवाएं चाहें तो पुनर्विवाह भी कर सकती हैं.
नमस्कार, मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी महात्मा फुले चित्रपट संदर्भातील आहे. भंडारा येथे नुकताच हा चित्रपट विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्त्यांना दाखविण्यात आला. यासाठी विशेष शोचे आयोजन देखील करण्यात आले होते. राज्य सरकारने फुले चित्रपट टॅक्स फ्री करावा व राज्यातील सर्व शाळा महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांना दाखवावा. त्याचप्रमाणे सामाजिक न्याय समजून घेण्यासाठी सर्व सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा फुले चित्रपट बघण्यासाठी राज्य सरकार तसेच स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन ओबीसी अधिकार मंचचे मुख्य संयोजक उमेश कोरराम यांनी केले. तर ओबीसी क्रांती मोर्चाचे अध्यक्ष संजय मते म्हणाले की सावित्री आणि फातिमा शेख यांनी जे शिक्षणात क्रांती घडवून आणली ती बहुजन समाजाला पुढे घेऊन जाणारी आहे. तरुण तरुणींनी फुले दाम्पत्याचा इतिहास आणि त्यांचा संघर्ष अनुभवण्यासाठी हा चित्रपट नक्की बघावा असं मत व्यक्त केले. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा संघर्ष आणि वंचित समाजाप्रती त्यांची तळमळ या चित्रपटांच्या माध्यमातून अनुभवायला मिळते. हा चित्रपट सर्व जातीधर्माच्या पुरुष, महिला आणि विद्यार्थ्यांनी बघावा असा आहे. ओबीसी सेवा संघ व डॉक्टर ग्रुप भंडारा मार्फत 400 प्रेक्षकांसाठी फुले चित्रपटाचे खास स्क्रीनिंग करण्यात आले. 200 ओबीसी विद्यार्थी आणि 200 सामाजिक कार्यकर्त्यांनी हा चित्रपट बघितला. भंडारावासी यांनी या चित्रपटाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. मोठ्या प्रमाणावर हा चित्रपट बघण्यासाठी लहान बालकांपासून तर मोठ्या थोरांपर्यंत सर्वजण हा चित्रपट पाहण्यासाठी उपस्थित होते. फुले दाम्पत्यांचा संघर्ष वाया जाणार नाही. फुलेंचे शिलेदार अजूनही जागे आहेत. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा फुलेंना जाणणारे फुलेंचे शिलेदार नक्कीच पुढे घेऊन जातील असं या चित्रपटामुळे वाटत आहे. महात्मा फुले हा 1954चा प्रल्हाद केशव अत्रे दिग्दर्शित मराठी चित्रपट आहे. हा चित्रपट समाजसुधारक ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या जीवनावर आधारित आहे. हा चित्रपट महात्मा फुले यांच्या जीवनावर आणि कार्यावर आधारित बायोपिक आहे. फुले हे एक महाराष्ट्रातील अग्रगण्य समाजसुधारक आणि क्रांतिकारी कार्यकर्ते होते. 19व्या शतकातील जन्मलेल्या फुले यांनी त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले आणि इतरांसह मागास जातीच्या लोकांच्या उन्नतीसाठी कार्य केले. ते महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. त्यांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. 21 डिसेंबर 1955 रोजी सादर झालेल्या दुसऱ्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात या चित्रपटाने मराठीतील सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मसाठी पहिले प्रतिष्ठित राष्ट्रपती रौप्य पदक जिंकले. फातिमा शेख, ज्यांना आधुनिक भारताच्या पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते, त्या समाजसुधारक ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी होत्या. फातिमा शेख यांनी सावित्रीबाईसोबत मिळून महिला आणि दलित मुलांसाठी शिक्षण देण्याचे काम केले. त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनाधारित चित्रपटाने महाराष्ट्रामध्ये एक मोठं रेकॉर्ड निर्माण केला होता. आजच्या तरुण पिढीने हा आदर्श घेऊन हा चित्रपट नक्की बघावा असं आवाहन करण्यात येत आहे. चित्रपट पाहण्यासाठी ओबीसी सेवा संघ, ओबीसी क्रांती मोर्चा आणि इतर सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. फुलेंचा आदर्श नक्कीच तरुण पिढी ठेवेल असा आशावाद या चित्रपटाच्या निमित्तानं केला जात आहे. जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
हमारा देश एक भावुक देश है. यहाँ धर्म और जाति के नाम पर लोगों को लड़ाना बड़ा ही सरल है. ये भविष्य में भी होगा. बस क्रांति की इस ज्योत को जलाए रखना.
आजादी की.